महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड शहरातील ताजा घडामोडी. उमरखेड जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ तेजश्री संतोष जैन यांच्या प्रचाराला झुंजावत सुरुवात. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उ भा ठा आणि विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणित उमरखेड जनशक्ती पॅनल तेराही प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी एकत्र आले.
विनायक जनाबाईंच्या कुटुंबातला कोणीही व्यक्ती या ठिकाणी निवडणुकीत उभा नाही, परंतु पुढच्या पिढीसाठी एक सक्षम उमरखेड या ठिकाणी उभं राहिलेलं असलं पाहिजे, हे या ठिकाणी निवडणुकीत कार्यरत
अशी आहे. त्यानंतर रॅली नाश्ता झाल्यानंतर लगेच रॅलीला सुरुवात होईल. ही रॅली याच्यानंतर बौद्ध विहार येथे जाईल, तिथून खडकेश्वर मंदिर, तिथून आपण हनुमान मंदिर जुनी.
दर्शन घेतलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेले आहे आणि भंते कीर्ती बौद्धी यांना देखील वंदन केलेलं आहे आणि आपली ही प्रचारसभा पुढे जात आहे. आपल्याला काल बस ही निशाणी मिळाली. बस ही सर्वसामान्य माणसाची निशाणी असून सन्माननीय काँग्रेस प्रदेश चे सरचिटणीस सन्माननीय श्री साहेबरावजी कांबळे साहेब यांची बस, आपल्या उमरखेड शहरातील ज्येष्ठ काँग्रेसचे नेते श्री नंदकिशोरजी अग्रवाल साहेब यांची बस, श्री रामभाऊ देवसरकर माजी अर्थ व बांधकाम सभापती यांची बस, त्याचप्रमाणे माजी अर्थ व बांधकाम सभापती तातूजी देशमुख यांची बस, याचप्रमाणे शिवसेनेचे नेते ॲडव्होकेट बळीरामजी मुटकुळे साहेब, श्री सतीशराव नाईक आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मंडळ जी टीम आहे ती अतिशय अहोरात्र आपल्यासाठी या ठिकाणी कष्ट घेत आहे. त्यात पत्तेवार साहेब असतील, आपले कवाने साहेब असतील आणि सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आपणा सर्वांना आवाहन करीत आहे. माझे मित्र दिवेकर साहेब, त्याचप्रमाणे सुभाषरावजी दिवेकर जे मुंबईचे रहिवासी आहेत पण आपल्या वार्डातले खरे रहिवासी, मूळ रहिवासी, आणि त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अशोकरावजी महामुने साहेब हे देखील या ठिकाणी वेळोवेळी येऊन खूप मोठं सहकार्य आपल्या सर्वांसाठी करत आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की काँग्रेसचा पंजा हा निशाणी यावेळेस मशीनवर येणार नाही किंवा शिवसेनेची मशाल ही त्या ठिकाणी मशीनवर नाही, तर या सर्वांची मिळून काँग्रेस, शिवसेना आणि आघाडीचं तिघांचं मिळून एक पॅनल करण्यात आलं आणि ते जनशक्ती पॅनल आहे. हे पॅनल जनशक्ती विरुद्ध जनशक्ती असे या निवडणुकीत लढत देत आहे आणि या सर्व उमेदवारांची निशाणी बस आहे. ज्या कुठल्याही प्रभागात आपलं मतदान असेल तर त्या तीनही ठिकाणी बस या निशाणीचं बटन दाबून आपण बसला प्रचंड बहुमतानं विजयी करावं अशी या निमित्तानं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.